ताई, नाव सांग संपूर्ण तुझं.
पूजा काशीनाथ पवार.
जन्मतारीख काय आहे?
4/6/2006.
ही जन्मतारीख बरोबर आहे का?
हो.
4/6/2006 ही जन्मतारीख बरोबर आहे?
हो.
सगळीकडे हीच आहे का?
हो.
जन्माच्या दाखल्या, शाळाच्या दाखल्या, बोर्ड सर्टिफिकेट सगळीकडे हीच आहे?
हो.
किती वर्षापासून ओळखते तू मुलाला?
2 वर्ष.
त्याच्याबद्दल तुला पूर्णपणे माहिती आहे का? का माहिती करून घ्यायची?
नाही.
मग लग्न करायचं?
नाही.
थांबायचं आपण 2 दिवस लग्नाला? काय करायचं ताई, लग्न करायचं?
हो.
कधी करायचं?
आता.
का घरी सोडून येऊ तुला?
नाही.
कोणी बळजबरी आणलं असेल तर?
नाही.
हे जे स्टेटमेंट मी तुझं घेतोय, तुझ्या सहमतीने घेतोय का?
हो.
भविष्यात हे स्टेटमेंट पुरावा म्हणून वापरला जाऊ शकते, याची तुला पूर्णपणे कल्पना आहे का?
हो.
करायचं ताई लग्न?
हो.
कधी करायचं?
आताच.
का घरी सोडून येऊ?
नाही.
ह्याच्या आधी घरी सांगितलं होतं लग्नाबद्दल तू?
हा, सांगितलं होतं.
मग घरचे काय म्हणले?
नाही म्हणतात.
मग तुझी सहमती आहे का?
हो.
का कोणी बळजबरी आणलं तुला इथं?
नाही.
सुधीत आहे पूर्णपणे तू?
हा.
का नशापाणी वगैरे काही करून आली इथं?
नाही.
हे जे स्टेटमेंट तुम्हाला इथं देते, जे तू स्थानिक पोलीस स्टेशन असेल तिथं जाऊन जबाब द्यायचा.
हो.
पहिलंच लग्न आहे ना तुझं हे?
हो.
नाव सांग दादा संपूर्ण तुझं.
समाधान मनोहर जाधव.
जन्मतारीख काय आहे?
7/12/2002.
ही जन्मतारीख बरोबर आहे का?
हो.
पहिलंच लग्न आहे?
हो.
मुलीबद्दल पूर्णपणे माहिती आहे का?
हो.